मानवी हक्क अभियान संघटनेच्या मराठवाडा प्रसिद्धी प्रमुखपदी अर्जुन डी जाधव एकमताने यांची निवड. औसा येथील शासकीय विश्रामगृह येथे मानवी हक्क अभियान या संघटनेची एक दिवसीय कायदेविषयक कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत मानवी हक्क अभियानच्या मराठवाडा प्रसिद्धी प्रमुखपदी निर्भीड जशास तसे सत्यता समाजासमोर रेखाटन करणारे दंडाधिकार न्यूजपेपर व न्यूज चॅनलचे संपादक अर्जुन डी जाधव यांची एकमताने निवड करण्यात आली. अर्जुन डी जाधव यांचे या कार्यशाळेत संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष मच्छिंद्र गवाले यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आले.
मानवाची प्रतिष्ठा राखणारं, मानवी मूल्याचं जपणूक करणारं जे संविधान आहे, मला वाटतं त्या संविधानाचं रक्षण आम्ही केलं पाहिजे. स्वतंत्र जी न्यायव्यवस्था आहे तिलाही आम्ही टिकवण्याचं काम केलं पाहिजे. मला या न्यायव्यवस्थेबद्दल बोलताना खरं तर सुप्रीम कोर्टाचे मी आत्ताच तुम्हाला उल्लेख त्याच्याबद्दल केलेला आहे. घटना दुरुस्तीच्या नावाखाली त्या घटनेची तोडमोड या व्यवस्थेकडून होत आहे. मला वाटतं जनता त्यासाठी सजग असावी लागते. जनताही आमची सजग नाही, कारण घटनेतल्या कलमातील एकविसावं कलम जे आम्हाला मूलभूत हक्काच्या संबंधाने, अधिकाराच्या संबंधाने जे दिलेलं आहे त्या हक्क आणि अधिकाराचं चिंतन करण्याची गरज आहे. मला खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना ज्या हक्क आणि अधिकाराची पायमल्ली आता होत आहे, एखाद्या त्या युपीच्या युपीमध्ये तुम्हाला माहीत आहे.
मानवी हक्क अभियान युनिटच्या माध्यमातून मानवी हक्क अभियानाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट कर्मवीर एकनाथराव आव्हाड साहेब यांनी उभा केलेल्या अभियानाच्या माध्यमातून आता डॉक्टर मिलिंद आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये मानवी हक्क अभियानाचं काम चालू आहे. आणि त्यातलाच एक भाग म्हणून सरकारने जे नव्याने कायदे लागू केलेले आहेत त्या कायद्यांचं जनसामान्यामध्ये प्रबोधन व्हावं या उद्देशाने ही कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये संविधानानं दिलेले अभिवचन आणि संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये हे संविधान आपण स्वतःप्रत अर्पण केलेले आहे, हे संविधानातले मूल्य तळागाळापर्यंत पोहोचावे या अनुषंगाने ही आजची कार्यशाळा घेण्यात आली. आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून त्यांचे मूलभूत अधिकार त्यांना मिळालं पाहिजे हा संकल्प ही कार्यशाळा इथे करते आहे आणि ही कार्यशाळा जिल्ह्यांमध्ये निरंतर पुढे जाणार आहे. आता संघटनेचंच एक अभिवचन म्हणा, तो सरनामा म्हणा आपण घेऊया, तुम्ही आपण पाठीमागे म्हणायचं आहे, आमचा लढा न्यायासाठी,
माणूस म्हणून जगण्यासाठी,
अरे आमचा लढा न्यायासाठी,
माणूस म्हणून जगण्यासाठी,
माणुसकीची भीक नको, हक्क हक्क हवा, माणुसकीची भीक नको,
भीक नको, भीक हवा, हक्क हवा, हक्क हवा.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
आमचा लढा न्यायासाठी, अरे माणुसकीची भीक नको,
माणूस म्हणून जगण्यासाठी, हक्क हवा,
महिला पुरुष एक समान,
एक समान, एक समान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
महात्मा फुले जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
सावित्रीबाई फुले जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
शाहू महाराज जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अण्णाभाऊ साठे जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लहुजी साळवे वस्ताद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद.
जिंदाबाद.